रायगड जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना जोडणाऱ्या वडखळ अलिबाग या मुख्य मार्गावर आज मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. अरुंद रस्त्यामुळे पर्यटक, प्रवासी, नागरिक यांना तासनतास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. वडखळ, धरमतर, पेझारी, चरी या मार्गावर तब्बल पाच किलोमीटर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. रुग्णवाहिकेला देखील या वाहतूक कोंडीचा फटका बसला. रविवारी परतीच्या प्रवासात असलेल्या पर्यटकांना वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसला. अरुंद रस्ता, खड्ड्यांचे साम्राज्य या समस्येने त्रस्त जनतेला आता वडखळ अलिबाग मार्गावरील वाहतूक कोंडी डोकेदुखी ठरतीये. या मार्गाचं रुंदीकरण व्हावं अशी मागणी आता जोर धरतीये.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.